नमस्कार मित्रांनो, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या दहावी परीक्षेमध्ये लातूर विभागाचाच दबदबा पाहायला मिळत आहे. 12वी पाठोपाठ आता दहावीच्या निकालामध्येही लातूर विभागाने बाजी मारल्याने आता सर्वत्र लातूर पॅटर्नबद्दल चर्चा सुरू आहे.
माझं नाव संजना पवनकुमार कल्याणी आहे आणि मी 100पैकी 100% मिळवलेले आहे. सांगायचं झालं तर अभ्यास जास्त काही असं कठीण नाही, म्हणजे अभ्यासाला असा वेगळा काही वेळ द्यावा लागला नाही. शाळेमध्येच सर्व काही होऊन जायचं आणि रेग्युलर कंटिन्युइटी ठेवली तर मग काहीच अवघड नव्हतं. मी रोज सातत्यानं अभ्यास ठेवला आणि त्यामुळेच मी 100%पर्यंत पोहोचू शकले.
मित्रांनो, राज्यातील 183 विद्यार्थ्यांनी 100% गुण मिळवले आहे. यामध्ये एकट्या लातूर विभागाच्या 123 विद्यार्थ्यांचा समावेश आहे. त्यामुळे पुन्हा एकदा लातूरची गुणवत्ता 52 कशी असल्याचं सिद्ध झालं आहे. मित्रांनो, लातूरच्या या निकालाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.